सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षक परीक्षा परिषदेने आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी प्रसिद्धी निवेदन जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी आपण यामध्ये पाहणार आहोत. तर परीक्षा ही माहे डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे ऑनलाईन पद्धतीने. त्यानंतर परीक्षेचा जो दिनांक आहे तो एक बारा एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहे. विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक मागे पुढे होत असतं, जास्त दिवस लागत असते विद्यार्थी संख्या जर जास्त असेल तर. एक डिसेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीत घेण्यात येणार आहे असं जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये चोवीसशे दहा पदं आहेत महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदामध्ये. या अगोदर पण बऱ्याच शिक्षक बांधवांनी फॉर्म भरलेले त्यासाठी. त्यामध्ये आता नवीन फॉर्म भरण्याची पण सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये सिलेबस पण दिलेला आहे. दोनशे गुणाची परीक्षा आहे, दोनशे प्रश्न, दोनशे गुण, बुद्धिमत्ता व अभियोग्यता शंभर गुण आणि शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम, शैक्षणिक नवविचार प्रवाह शंभर गुण अशी दोनशे गुणाची परीक्षा आहे. त्यानंतर इथं पूर्ण सिलेबस पण दिलेला आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची जी वेब लिंक आहे ती W W M S C E Pune dot in. पूर्वी सन दोन हजार तेवीसमध्ये ऑनलाईन आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारासाठी शासन निर्णयानुसार ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये दुरुस्तीचा कालावधी आठ ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर. नवीन उमेदवारासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा कालावधी पंचवीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरिता अंतिम दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. ऑनलाईन परीक्षा दिनांक एक डिसेंबर ते पाच डिसेंबर. तर अशा पद्धतीचं हे एक माहितीपत्रक आहे. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आणि कालावधी.
अशा पद्धतीने ज्या उमेदवारांना केंद्रप्रमुख परीक्षा देण्याची इच्छा आहे, शिक्षक मित्र आता आपण ऑनलाईन फॉर्म करू शकतात. नवीन उमेदवारासाठी जी तारीख आहे ती पंचवीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर हा कालावधी देण्यात आलेला आहे. बरेच दिवस ही परीक्षा पेंडिंगमध्ये होती, कोर्टामध्ये युक्तिवाद चालू होता आणि त्याचा त्या सर्व गोष्टीमधून ही परीक्षा जाहीर झालेली आहे. दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस हा दोन वर्षाचा लेट झालेली परीक्षा आहे. तर सर्व मित्रांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.